ऐको हे अभियान रोज 9 वाजता चालवत असलं तरी सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेला मात्र हा बोला कायको असाच प्रश्न पडतोय, कारण संजय राऊतच्या अकलेचं दिवाळं निघालेलं आहे आणि आपल्या प्रत्येक वक्तव्यामधून ते आपल्या अकलेच्या दिवाळखोरीचं प्रदर्शन करत असतात. संजय राऊतांनी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये लाडकी बहीण योजनेला मतं विकत घेण्याची योजना अशा पद्धतीचा गलिच्छ आरोप केलेला आहे. संजय राऊत यांनी मग आपल्या बहिणीच्या संदर्भात अशी विकत घेण्याची भाषा केली असती का? जर संजय राऊतांना बहीण असेल आणि ती जर त्यांना राखी बांधत असेल, भाऊबीजेला ओवाळत असेल आणि संजय राऊत जर तिला काही ओवाळणी देत असतील किंवा आपल्या बहिणीला काही भेट देत असतील तर मग ते विकत घेणं असतं का? मग असं भावाला बहिणीचं प्रेम विकत घेता येतं का? महिलांच्या संदर्भातली अशी विकत घेण्याची भाषा ही उबाठाला शोभते का? हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे प्रत्येक महिलेला रणरागिणी म्हणायचे. आपल्या महाराष्ट्राचा इतिहास हा शत्रूच्या परधर्मीय सुनेला सुद्धा आपली माता मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. महिलांच्या हक्क अधिकारांच्यासाठी संविधानामध्ये तरतूद करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राच्या महिलांच्या संदर्भामध्ये जर ही अशी विकत घेण्याची भाषा अकलेचं दिवाळं निघालेला हा राऊत म्हणजे करत असेल तर महाराष्ट्राच्या महिलांनी त्यांना विधानसभेमध्ये जोडा दाखवलेला आहेच, पण संजय राऊतांची खोड कशी मोडायची हे महाराष्ट्राच्या रणरागिणींना चांगलं माहिती आहे. त्यामुळे राऊत, बहिणीचं प्रेम विकत घेता येत नसतं. महाराष्ट्राचा लाडका भाऊ म्हणून 2 कोटीपेक्षा जास्त असणाऱ्या लाडक्या बहिणींना हक्काची ओवाळणी दर महिन्याला पाठवणारे एकनाथजी शिंदे साहेब तर म्हणतात की कोणत्याही पदापेक्षा लाडका भाऊ, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ हे पद माझ्यासाठी सगळ्यात श्रेष्ठ आहे. त्यासाठी बहिणीच्या प्रेमाची कदर करणारं संवेदनशील मन असावं लागतं, जे एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे आहे. पण राऊतासारखे नेते मात्र या भावा बहिणीच्या नेत्याची नात्याची थट्टा करत आहेत आणि त्यामुळेच बहिणीचं प्रेम राऊत कुणी विकत घेऊ शकणार नाहीत. परंतु या जगामध्ये जर असा कुठला बाजार असेल की जिथे जर अक्कल विकत मिळत असेल तर पावशेर नेता असणाऱ्या या संजय राऊतांनी कुठून तरी छटाकभर अक्कल विकून घ्यावी, अक्कल विकत घ्यावी आणि रोज सकाळी नवसागर मारून करणारी ही नवटाक वक्तव्य त्यांनी थांबवावीत, अन्यथा महाराष्ट्राची जनता त्यांना रस्त्यावरती फिरू देणार नाही.
राऊत त्याच्यानंतर आजच्या पत्रकार परिषदेमध्ये प्रश्न विचारतायत किंवा माननीय पंतप्रधान हे मणिपूरला जात आहेत, त्यांच्या दौऱ्याची ते थट्टा करतायत आणि पंतप्रधान कुठे होते हा प्रश्न विचारतायत. खरं तर संजय राऊतांनी मातोश्रीवरती गेलं पाहिजे आणि त्यांनी उद्धव ठाकरेंना प्रश्न विचारला पाहिजे की तुम्ही कुठे होतात? अरे, परवाच नेपाळमध्ये जे काही घडलं आणि तिथे महाराष्ट्रातले, भारतातले अनेक पर्यटक अडकले होते, त्यावेळेला आजारी असताना सुद्धा माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी त्या सगळ्या अडकलेल्या पर्यटकांशी संवाद साधला, त्यांना धीर दिला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, माननीय अजितदादा असतील, हे त्या नेपाळमधल्या पर्यटकांशी संवाद साधून महाराष्ट्र शासन त्यांना सुखरूप आणण्याचा प्रयत्न करत आहे. पण अशा वेळेला मात्र अजूनही उद्धव ठाकरे हे घर कोंबडा बनवून बसलेले आहेत. तर राऊतांनी त्यांना प्रश्न विचारला पाहिजे. ज्या वेळेस हा पूर्ण जगामध्ये कोरोनाचा हाहाकार चाललेला होता आणि लोक हे आपल्या घरामध्ये बंदिस्त होऊन बसलेले होते, कोणाला रेमडेसिवीर मिळत नव्हतं, कोणाला हॉस्पिटलचे बेड मिळत नव्हते, त्यावेळेला तत्कालीन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती असणारे उद्धव ठाकरे कुठे होते हा प्रश्न संजय राऊतनी त्यांना विचारायला पाहिजे. त्यावेळेस मंत्रिपदावरती असणारे माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे महाराष्ट्राच्या रस्त्यांवरती, दवाखान्यावरती फिरून लोकांना धीर देण्याचं काम करत होते. जिथे ऑक्सिजन मिळत नव्हता तिथे ऑक्सिजन पोहोचवण्याचं काम करत होते, जिथे औषधं मिळत नाहीत तिथं औषधं पोहोचवण्याचं काम करत होते. अगदी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता अंगावरती पीपीई किट घालून अगदी आयसीयू मध्ये ऍडमिट असणाऱ्या कोरोनाग्रस्त गंभीर रुग्णांना सुद्धा धीर देण्याचं काम करत होते. आणि त्यावेळेला उद्धव ठाकरे मात्र आपल्या घरामध्ये बसून फेसबुक लाईव्ह खेळ खेळत होते. आणि त्यामुळं ते जे काही आता उद्या करणार आहेत ना अभियान, काय माझं कुंकू माझा देश वगैरे वगैरे, अहो संजय राऊत, तुमच्या नेत्यांनी फक्त आतापर्यंत माझं फेसबुक आणि माझा लॉकडाऊन एवढं एकच अभियान या महाराष्ट्रामध्ये राबवलेलं आहे. महाराष्ट्राची जनता जेव्हा उपाशी मरत होती, महाराष्ट्राची जनता जेव्हा कोविडच्या काळामध्ये एका रेमडेसिवीरच्या इंजेक्शनसाठी तडफडत होती, महाराष्ट्राची जनता ज्या वेळेला हॉस्पिटलच्या एका बेडसाठी तडफडत होती, त्यावेळेला रोज फेसबुकवरती येऊन मिरवून घेण्याचाच उद्योग तुमच्या नेत्यांनी केला आणि म्हणूनच लोकांनी त्यांना कायम घरी बसवलेलं आहे, कारण त्यांना घरात बसणं आवडतं. ज्या वेळेला पहलगामचा हल्ला झाला त्यावेळेला माननीय नरेंद्र मोदीजी असतील, माननीय अमित शहाजी असतील, हे पहलगामला गेले. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तर एकटे नाही गेले, विमानं घेऊन गेले. सरकारने तर पर्यटकांना सुरक्षित परत आणण्याची व्यवस्था केली होतीच, पण माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी तर थेट ग्राउंड झिरोवरती जाऊन त्या दहशतवादी हल्ल्यानं भयभीत झालेल्या सर्वसामान्य लोकांना आधार देण्याचं काम केलं आणि शेकडो लोकांना सुखरूप आपल्या मायभूमीमध्ये महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्याचं काम केलं. अशा वेळेला उद्धव ठाकरे कुठे होते हा प्रश्न संजय राऊत त्यांना का विचारत नाहीत? अहो, त्यावेळेला तर उद्धव ठाकरे लंडनला होते सहकुटुंब सहपरिवार. माझं कुटुंब माझी जबाबदारी आणि महाराष्ट्र आमचा पडला उघड्यावरी, अशा पद्धतीचं त्यांचं नेतृत्व आहे. मग ज्या वेळेला देशामधल्या भगिनींचं कुंकू पुसलं जात होतं, ज्यावेळेस या देशामध्ये धर्म विचारून मारलं गेलं, त्यावेळेला लंडनला थंड हवेची मजा घेणारे उद्धव ठाकरे आणि त्याचे कुटुंबीय यांना संजय राऊत कधी प्रश्न विचारणार आहेत की नाहीत? किंवा अगदी ऑपरेशन सिंदूरला तमाशा म्हणणाऱ्या लोकांच्या सोबत तुम्ही मांडीला मांडी लावून बसताय. किंवा आता आम्ही बघितलं की कर्नाटकमध्ये जे काँग्रेस सरकार आहे तिथल्या मुख्यमंत्र्यांनी प्रस्ताव काय दिलाय, तर तिथल्या मेट्रो स्टेशनचं नाव जे माझ्या छत्रपती शिवरायांचं नाव आहे ते बदलून काहीतरी सेंट मेरी का असं कुठलं तरी करा ते म्हणतायत. म्हणजे इंग्रज अजून गेले तरी ह्यांचं इंग्रजांवरचं प्रेम नाही कमी झालं. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बदलून तिथं ते कुठला तरी सेंट मेरीचं नाव देण्याचा प्रस्ताव हा सोनिया आंटीला खुश करण्याचा कार्यक्रम आहे का? हा प्रश्न विचारला पाहिजे यांना कुणीतरी. मग त्या गोष्टीवरती राऊताची दातखिळी का बसते? त्या गोष्टीवरती राऊत का बरं बोलत नाहीयेत? भीती वाटते का? महाविकास आघाडी मोडून पडेल याची भीती वाटते का? सोनिया आंटी नाराज होतील याची भीती वाटते का? तुमची वोट बँक उद्ध्वस्त होईल याची भीती वाटते? अरे, जर छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान त्या कर्नाटकी काँग्रेसच्या राज्यामध्ये होत असताना सुद्धा जर तुमची जीभ धजावत नसेल हे बोलायला, तर बंद करा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेणं. अधिकार नाहीये तुम्हाला महाराजांचं नाव घेऊन मतं मागण्याचा. आणि मग खुशाल मग तुम्ही त्या इटालियन सोनिया आंटीचे किंवा कोणाचीही नावं घेऊन तुम्ही मतं मागा. आणखीन काय राऊत म्हणतात आजच्या पत्रकार परिषदेमध्ये की काय अनैतिक कृत्य करून सरकार जन्माला आलं वगैरे वगैरे. अरे, आता कोण अनैतिक कृत्य करून कुणाला जन्म दिलाय हे संजय राऊत स्वतःच्या अनुभवावरून बोलतात का काय, हे लोकांनी त्यांनाच विचारलं पाहिजे. परंतु काँग्रेसच्या सोबत जाणाऱ्यांना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे काय म्हणत होते तो शब्द मी माझ्या तोंडाने उच्चारणार नाही. सोनिया गांधींच्या समोर मुजरे करणाऱ्यांना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे काय म्हणत होते हे मी माझ्या तोंडाने सांगणार नाही, हे महाराष्ट्राला माहिती आहे. तो प्रश्न कधीतरी राऊतांनी आणि उबाठांनी स्वतःच्या अंतर्मनाला विचारला पाहिजे आणि मग मला त्यांनी उत्तर द्यावं की जे तुम्ही आज केलं की भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची युती ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी केलेली होती ना, मग त्यांना सोडून तुम्ही आज काँग्रेसची भांडी घासायला जाताय, त्याला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी नैतिक म्हटलं असतं का?
अहो, हिंदुत्वाचं कुंकू हे शिवसेनेच्या मळवटावरती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी लावलेलं होतं. मग हे हिंदुत्वाचं कुंकू पुसून उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग म्हणत तुम्ही जे मुंडावळ्या बांधून काँग्रेसच्या दारामध्ये उभे राहिलात मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी, त्याला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी नैतिक ठरवलं असतं? हा प्रश्न त्यांनी स्वतःच्या अंतरात्म्याला विचारण्याची गरज आहे. महाराष्ट्राच्या जनतेला फसवण्याचे धंदे बंद करा. राऊतांनी रोज बोलताय नेपाळ होईल, नेपाळ होईल, नेपाळ होईल. राऊतांना महाराष्ट्राचा नेपाळ करायचाय? राऊतांना काय महाराष्ट्राचा बिहार करायचाय? की ज्या बिहारमध्ये आज मतांच्यासाठी देशाचे पंतप्रधान असणाऱ्या नरेंद्र मोदीजींच्या मृत आईची एआयच्या माध्यमातून थट्टा केली जाते, एका आईच्या मातृत्वाचा अपमान केला जातो. जी आई आज हयात सुद्धा नाहीये त्या आईच्या भावनांची थट्टा करणं, त्या मातेचा अपमान करणं हे राऊत तुम्हाला चालतं? त्याच्याबद्दल तुम्ही आणि उबाठा का बरं बोलत नाही आहात? तर त्यामुळे महिलांचा अपमान करणारी ही संस्कृती बंद करा. आणि भारताचा नेपाळ का होईल? का नेपाळ हा हिंदू राष्ट्र आहे आणि तिथं असं हिंसक आंदोलन घडलं म्हणून राऊतला गुदगुल्या होत आहेत का? त्यांना आनंद होतोय का? आणि कुणाचा नेपाळ होईल ते बघण्यासाठी देशाचं शासन प्रशासन खंबीर आहे. पण आधी तुमच्या पक्षाचा जो बांगलादेश झालाय ना, तो आधी राऊत आणि उबाठानी बघितला पाहिजे. मला सांगा, भारत हे एक लोकशाही राष्ट्र आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की लोकशाही म्हणजे रक्ताचा एक थेंब सुद्धा न सांडता जिथे क्रांती केली जाते. मग या देशामधलं संविधान, या देशामधली लोकशाही व्यवस्था याला आव्हान देण्याची भाषा राऊत का करतायत? Do he want to destroy the democracy of India? Do he want to bring anarchy in India? Are they against the democracy? Are they against the constitution of India? ही संविधान विरोधी वक्तव्य राऊत आणि त्यांच्या पक्षांनी ताबडतोब बंद केली पाहिजेत. आणि ते हातामध्ये कायम ते लाल रंगाचं पुस्तक घेऊन फिरणारे राहुल गांधी आता का बरं शांत आहेत? संविधान संविधान म्हणून बोंबा मारणारे हे विरोधी आता जेव्हा राऊत रोज संविधानाच्या विरोधामध्ये बोलतायत तेव्हा का बरं शांत आहेत? या देशाची शांतता, सुव्यवस्था, या देशाची अखंडता आणि एकता याला बाधा आणणारी ही जी वक्तव्य राऊत करतायत, हा देशविरोधी आंतरराष्ट्रीय कारस्थानाचा भाग आहेत का काय, अशी मला शंका वाटते. देशामध्ये हिंसक आंदोलन भडकवण्याचं राऊतांची आंदोलनं आणि राऊतांची वक्तव्य हा त्या आंतरराष्ट्रीय षडयंत्राच्या टूलकिटचा भाग आहेत की काय, याची मला शंका वाटते. आणि म्हणून माझी महाराष्ट्राच्या गृहमंत्रालयाला विनंती आहे. कालच आम्ही मुंबईच्या पोलीस कमिशनरांना सुद्धा भेटलो आणि राऊतांच्या या देशविरोधी वक्तव्यांची गंभीर दखल घेऊन त्यांची चौकशी करावी, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून अटक करावा भारतीय न्यायसंहितेमधलं कलम 150 असेल किंवा इतर ज्या कुठल्या धारा त्यांना लागू होत असतील त्या लावून त्यांना ताबडतोब अटक करावी आणि त्यांच्या देशविरोधी वक्तव्यांच्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना ताब्यात घेतलं जावं अशी मागणी आम्ही केलेली आहे. त्यामुळे जर अशा पद्धतीचं हिंसक आंदोलन पेटवण्याचा जो कोणी प्रयत्न करत असेल त्यांनी ताबडतोब थांबावं, कारण माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा आणि देशाचं नेतृत्व माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे शासन सक्षम आहे. ते भारताच्या अखंडतेला आणि शांततेला बाधा न येऊ देणार. आणि त्याच्या पुढे तुमच्या माध्यमातून मला राऊतांना एकच ओपन चॅलेंज द्यायचं. खरं तर मी 2 दिवसापूर्वी सुद्धा बोलले होते की लोकांना SIT स्थापन करा म्हणणाऱ्या राऊतांनी त्यांच्या पक्षामध्ये आधी NIT स्थापन केली पाहिजे, निष्ठावंत इन्व्हेस्टिगेशन टीम. कारण तुमचे खासदार फुटले, तुमच्या खासदारांनी क्रॉस वोटिंग केलं. आम्ही तर असंही ऐकलं की राऊत आता म्हणजे त्यांच्याकडे एवढे संख्याबळ नाहीये की राऊत परत राज्यसभेवर जाऊ शकतील, त्यामुळे राऊतांनी सुद्धा क्रॉस वोटिंग केलंय अशा बातम्या निष्ठावंत आणि विश्वासार्ह सूत्रांच्याकडून पोहोचत आहेत. आता त्याच्याबद्दल त्यांच्या पक्षाने करावी चौकशी. पण आता राऊत राज्यसभेवर तुम्ही जाऊ शकणार नाहीत. आतापर्यंत तुम्ही फक्त आयत्या पीठावरती रेघोट्या ओढण्याचं काम केलंय. माईकच्या समोर येऊन राणा भीमदेवी थाटामध्ये भाषणं करणं खूप सोपं असतं, पण रोज माईकवरती बोलणाऱ्या या सायको राऊतला माझं ओपन चॅलेंज आहे, जर दम असेल, जर हिंमत असेल तर जनतेला सामोरं जा, जर जिगर असेल निवडणुका लढवून दाखवा. आयुष्यामध्ये एकही निवडणूक न लढवणारा, आयुष्यामध्ये एकाही निवडणुकीमध्ये जनतेला सामोरं न जाणारा हा राऊत हा आम्हाला धाडस शिकवणार, हा आम्हाला क्रांती ब्रांतीची भाषा करणार. तर राऊत, तुम्ही लोकसभा नाही लढवली, तुम्ही विधानसभा नाही लढवली, आता मुंबई महापालिकेच्या निवडणुका येत आहेत. खासदार म्हणून राज्यसभेवर जाण्याचं स्वप्न विसरून जा हो. मुंबई महापालिकेतल्या तुम्ही जिथे राहता ना तिथल्या प्रभागामधून तरी निवडणूक लढवून नगरसेवक म्हणून तरी निवडून या. पाहिजे तर तुमचा सेफ वॉर्ड असणाऱ्या त्या कलानगरच्या वॉर्डामधनं तरी उभं राहा आणि निवडून या. नसेल ना ते सुद्धा जर करण्याची तुमच्यामध्ये धमक नसेल तर कमीत कमी तुम्ही ज्या सोसायटीमध्ये राहताय ना त्या सोसायटीची तरी आधी इलेक्शन लढवा, निवडून या, जनतेचा विश्वास कमवा, जनतेला सामोरं जा आणि मग बोला. हेच मला महाराष्ट्राच्या जनतेकडनं तुम्हाला सांगायचंय.
ताई, ठाकरे असं म्हणतायत की सिंदूरचं रक्त अजून वाळलेलं नाही, रक्त सुकलेलं नाही आणि भारत पाकिस्तानची मॅच होते, असा प्रश्नचिन्ह उद्धव ठाकरेंनी उपस्थित केलेला आहे.
एक एक विचारा. मला उद्धव ठाकरेंना या माध्यमातून एक प्रश्न विचारायचा आहे की ज्या वेळेला पहलगाम मध्ये धर्म विचारून मारलं गेलं, ज्या वेळेला पहलगाम मध्ये काश्मीरमध्ये रक्त सांडलं निष्पाप पर्यटकांचं, तेव्हा उद्धव ठाकरे लंडनमध्ये काय करत होते? ज्या वेळेला काश्मीरच्या थंड वातावरणामध्ये, काश्मीरच्या निसर्गरम्य वातावरणामध्ये निष्पाप पर्यटकांचं रक्त सांडत होते हे सगळे दहशतवादी, तेव्हा उद्धव ठाकरे तुम्ही माझं कुटुंब, माझी जबाबदारी करत लंडनमध्ये तुम्ही फॅमिली पर्यटन करत फिरत होता, तेव्हा तुम्हाला लाज नाही वाटली? तेव्हा तुमचं रक्त नाही खवळलं? तेव्हा त्या सुट्ट्या अर्धवट टाकून आपण ताबडतोब भारतामध्ये परत जावं आणि त्यावेळेला आपण त्या पर्यटकांना, त्यांच्या कुटुंबियांना आधार द्यावा असं तुम्हाला नाही वाटलं? अरे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी तुम्हाला सांगून ठेवलं ना की गुंड झालात तरी चालेल पण शंड होऊ नका. मग देशावरती आक्रमण झाल्यानंतर सुद्धा ज्यांचं रक्त थंड पडतं त्यांना आम्ही काय म्हणायचं? अधिकार आहे का उद्धव ठाकरेंना हे बोलायचा? पहलगामच्या हल्ल्यावरती साधं एक ट्विट आहे का उद्धव ठाकरेंचं? दाखवून द्यावं त्यांनी मला. अरे ज्या महाराष्ट्रामधले अनेक पर्यटक मारले गेले ना, महाराष्ट्रामधल्या आज माझ्या अनेक बहिणींचं कुंकू पुसलं गेलं. मला सांगा, उबाठाचे हे संजय राऊत असतील किंवा खुद्द उबाठा असतील, ते कुठल्या पीडित कुटुंबियांना महाराष्ट्राच्या भेट तरी घ्यायला द्यायला गेले का? ज्या दहशतवाद्यांनी ज्या लहान मुलाबाळांच्या डोक्यावरचं पित्याचं छत्र हरवून घेतलं, ज्या माझ्या बहिणींचं कुंकू होते, तर मुंबईमधले किती जण होते, डोंबिवलीमधले होते. अरे कमीत कमी मुंबई आणि जवळच्या भागामधल्या तरी पीडित कुटुंबियांना भेट देऊन त्यांचं सांत्वन करण्याची तरी कधी जबाबदारी घेतली का? का फक्त आता त्या निष्पाप लोकांच्या रक्तावरती, त्यांच्या दुःखावरती तुम्हाला तुमचा राजकारणाचा जर खेळ मांडायचा असेल ना उबाठा, तर महाराष्ट्र गप्प नाही बसणार. तो तुमची सगळी नाटकं ओळखू नये, हे नाटकं बंद करा.
काही संजय राऊत यांच्या नेपाळ विषयीच्या वक्तव्यानंतर राज्यभरात पडसाद उमटताना दिसतंय. त्यांच्या विरोधात पोलिसात तक्रारी देखील दाखल करण्यात येत आहेत.
एक तर कालच आम्ही मुंबईच्या पोलीस आयुक्तांना भेटलो, आमचे संजय निरुपम साहेबांनी सुद्धा तक्रार दिली आणि संपूर्ण महाराष्ट्रातून संजय राऊताच्या विरोधातल्या तक्रारी दिल्या जाते. मी म्हणलं ना, संजय राऊत हा सायको माणूस, तो आता गांजा पिऊन बोलतो का नवसागर मारून बोलतो का कुठली नवटाक तो मारतो, हा संशोधनाचा विषय मला त्याच्यामध्ये पडायचं नाहीये. पण मला एक कळतं की या देशामध्ये लोकशाही आहे. भारताच्या बरोबर स्वतंत्र झालेल्या पाकिस्तान सारख्या देशाचे तुकडे झाले, अनेक राष्ट्र, अनेक महासत्ता उद्ध्वस्त झाल्या, पण भारतामध्ये लोकशाही अजून जिवंत आहे. कारण ही लोकशाही, हे संविधान हे माझ्या बापानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. आणि इथे जर हिंसक आंदोलनं होतील अशा पद्धतीचं जर विधान संजय राऊत करत असतील ना, तर संजय राऊत यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना ताबडतोब अटक केली पाहिजे. संजय राऊत हे देशाच्या शांततेला, अखंडतेला, एकात्मतेला धक्का आणणारी विधानं करतायत आणि अशा वेळेला नेहमीच संविधान संविधान करणारे राहुल गांधी कुठे आहेत हा प्रश्न विचारला पाहिजे. संजय राऊत म्हणतायत ना की काय नेपाळमध्ये कसं मारलं वगैरे वगैरे. अरे संजय राऊत, नेपाळच्या अर्थमंत्र्यांना मारतानाचा फोटो तुम्ही ट्विट करता आणि देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना टॅग करता. तुम्हाला नक्की काय सुचवायचंय? तुम्हाला नक्की काय धमक्या द्यायच्या आहेत? कोण कुणाला मारणार आहे हे तुम्हाला सांगायचंय, पण कुणी कुणाला मारतील हा प्रश्न वेगळा. राऊत, रोज टीव्ही समोर येऊन करायची बडबड थांबवावं. लोक वैतागलेत तुम्हाला. तुम्ही दिसलात की टीव्ही बंद करतात. आणि आता तुम्ही हे जर रोज बोलणं नाही थांबवलं ना तर लोक तुम्हाला काय कांदे फेकून मारतील का बटाटे फेकून मारतील का शेण बिन नाही ते आता काय फेकून मारतील हे तुम्ही बघा. ही बाष्कळ बडबड थांबवा. देशाची सुरक्षा ही माननीय मोदीजींच्या हातामध्ये, अतिशय खंबीर हातांमध्ये.
ताई, तुम्ही मोदीजींचा उल्लेख केला. उद्धव ठाकरे असं म्हणतात की भारत पाकिस्तानची मॅच थांबवण्यासाठी बहिष्कार मोदीजींनी टाकावा.
खरं तर उद्धव ठाकरे ना आयजीच्या जीवावर बाईजी उदार आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी ज्या निष्ठेने शिवसेना उभी केली आणि बाकी सगळ्या शिवसैनिकांनी अंगावरती लाठ्या काठ्या सोसून ही शिवसेना वाढवली, त्यावेळेला हे उद्धव ठाकरे ना हेलिकॉप्टरमधून फोटोग्राफी करत होते. आणि त्याच्यामुळे मला उद्धव ठाकरेंना एकच प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही स्वतः कुठे होतात? आधी तुम्ही स्वतःच्या अंतरात्म्याला प्रश्न विचारा ना की ज्यावेळेला पहलगामला हल्ला झाला त्यावेळेला साधं एक ट्विट न करणारे, पहलगामचा हल्ला झाला त्यावेळेला तुम्ही लंडनला कुटुंबाच्या सोबत फिरायला जाणारे हे उद्धव ठाकरे, तुमचं प्रेम खरंय? महाराष्ट्रातल्या ज्या आया बहिणींच्या कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं त्यांना कधी जाऊन त्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याची भूमिका ही कधी उद्धव ठाकरेंनी घेतलेली आहे का? अरे तुम्ही तुमच्या घरामध्ये राहणार, तुम्ही तुमच्या बायको लेकरं ह्यांच्यासोबत मजा मारणार आणि फक्त जेव्हा राजकारणाचा असा काहीतरी नाटक उभं करायचं असेल त्यावेळेला मात्र तुम्हाला देशप्रेम आठवणार. बरं ते जाऊ दे, आता जिथे कुठे हे नेपाळमध्ये जे आपले पर्यटक अडकलेले होते त्यांच्या संदर्भात तरी त्यांना कधी एखादा फोन करून तरी त्यांनी कधी चौकशी केलेली आहे का? ह्याचं उत्तर उद्धव ठाकरेंनी द्यावं.
त्यानंतर या सगळ्या विषयामध्ये काल सोलापूरमध्ये अतिवृष्टी पाऊस झाला आणि ठिकाणी खासदार प्रणिती शिंदे महापालिका आयुक्तांच्या भेटीला गेले होते. अगदी टेबल बडवून त्यांनी त्यांचा राग जो त्या ठिकाणी आयुक्तांना बाहेर उडवण्याचा प्रयत्न केला. आपल्या सगळ्या
तर मला वाटतं की 15 वर्ष आमदार असणाऱ्या बरजांचे वडील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, देशाचे गृहमंत्री होते, महाराष्ट्राचे अनेक वेळेला अर्थमंत्री होते, राजकारणातली सगळी मोठी मोठी पदं, 40-50 वर्ष सत्ता ज्यांच्या घरामध्ये नांदली, ते स्वतः सत्तेवरती असताना जर त्यांनी कामं चांगल्या पद्धतीनं केली असती, लोकांचे प्रश्न मिटवले असते, तर आज एवढा राग येण्याचं त्यांना काहीच कारण नव्हतं. त्यामुळे आधी आपण सत्तेवरती असताना, आपण लोकप्रतिनिधी असताना आपण किती कामं केलेली आहेत हा प्रश्न प्रणितीताईंनी स्वतःला विचारला पाहिजे. फक्त फोकसमध्ये येण्यासाठी कधी देशाच्या बांधवांचा अपमान करायचा, देशाच्या सैन्याचा अपमान करायचा, ऑपरेशन सिंदूरला तमाशा म्हणायचं, राहुल गांधीजींना खुश करण्यासाठी अशा पद्धतीची विधानं करायची, हे सगळं त्यांनी थांबवावं. ज्या भागाच्या त्या 15 वर्ष लोकप्रतिनिधी होत्या त्या भागामधल्या प्रत्येक घराघरामध्ये आज ड्रेनेजचं पाणी घुसलेलं आहे. ज्या भागातल्या त्या लोकप्रतिनिधी होत्या तिथल्या महिलांच्या साध्या शौचालयाची व्यवस्था त्यांना नीट करता आलेली नाहीये. त्यामुळे आधी आपण काय केलंय हे त्यांनी तपासून बघावं आणि मग त्यांनी हा आकांड तांडव करावा. त्यांच्या ह्या निरर्थक आकांड तांडवाला आम्ही जास्त महत्व देत नाही.
उद्या महिला आघाडीचं आंदोलन आहे 11 वाजता शिवसेना सिंदूर.
हर घर से सिंदूर असं म्हणत उद्धव ठाकरेंनी शिवसैनिकांना सांगितलेलं आहे की आता पंतप्रधानांना तुमच्या पुढ्या पाठवा, अशा पद्धतीचं आवाहन केलेलं आहे.
उद्या.
उद्धव ठाकरेंना काय?
ज्यांनी आपण मुख्यमंत्री असताना फक्त माझं फेसबुक, माझा लॉकडाऊन हे अभियानच राबवलं, ते उद्धव ठाकरेंना आज अचानक सिंदूरची आठवण कशी काय झाली? मला सांगा की ज्या वेळेला त्या पहलगाममध्ये हे सगळे दहशतवादी लोकांना मारत होते तेव्हा उबाठा कुठे होती? तेव्हा उद्धव ठाकरे कुठे होते? तेव्हा ह्यांना का बरं देशप्रेम आठवलं नाही? बरं, आज ते देशप्रेमाबद्दल नरेंद्र मोदीजींना काय सिंदूर पाठवतायत, हे पाठवतायत. मग मला वाटतं की आपण उद्धव ठाकरेंना एक प्रश्न विचारला पाहिजे. ज्या काँग्रेसच्या सोबत तुमची युती आहे त्या काँग्रेस सरकार कर्नाटकमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बदलून तिथे सेंट मेरीचं नाव देत आहे, मग तेव्हा उद्धव ठाकरेंच्या मध्ये दम नाहीये का काँग्रेसच्या विरोधामध्ये बोलायचा? त्यामुळं त्यांनी देशहित, देशप्रेम या गोष्टी उद्धव ठाकरेंच्या तोंडामधून शोभत नाहीयेत. ते उद्या जे काही आंदोलन करणार आहेत ते आंदोलन म्हणजे फक्त एक फार्स आहे आणि त्यांच्या या फार्सला जनता भुलणार नाही.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.